पतंजली योगपीठ हरिद्वार द्वारा संचलित पतंजली युवा भारत द्वारा आयोजित ऑनलाईन ऑफलाईन सहयोग शिक्षक प्रशिक्षण शिबिराचा सांगता समारोह सोहळा श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, श्री क्षेत्र गंगा देवस्थान, वाफे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पतंजली मुंबई प्रांताचे कल्याण जिल्हा प्रभारी श्री परमेश्वर जाधव, महिला प्रभारी श्रीमती वंदना कल्याणकर यांच्या शुभहस्ते गणेश पूजन करण्यात आले. वातावरण प्रसन्न करण्यासाठी आयुर्वेदिक वन औषधीयुक्त हवन करण्यात आले. सर्व मान्यवर, प्रभारी, योग शिक्षक यांचे स्वागत करण्यात आले. प्रशिक्षणार्थी भगिनींनी छानसे स्वागत गीत सादर केले. भाईजी बापूजी महाराज यांनी छान गायन करून त्यास कैलासले यांनी तबलावादन करून छान साथ दिली. प्रशिक्षण शिबिरात श्री भगवान बोंद्रे, भारत स्वाभिमान तहसील प्रभारी, श्री मनोहर मडके, पतंजली योग समिती प्रभारी, दीपक लिहे, युवा भारत तहसील प्रभारी, नेत्राजी बोंद्रे, महिला पतंजली सह तहसील प्रभारी, श्री विष्णू शेलवले, रघुनाथ पडवळ, अरुण कराळे, संजय तारमळे, दशरथ विशे, संतोष मडके, योग शिक्षक जयवंत मोगरे, प्रदीप विशे, पांडुरंग लाड, महेश पतंगराव, चंद्रकांत शेलवले, जयराम मांजरे, प्रदीप काकड, प्रतीक्षा लाड, सुताप्पा चटर्जी, वैशाली हुमने, विमल पष्टे, नगरसेविका इत्यादी सर्व योगतज्ञांचे शिबिरास मोलाचे मार्गदर्शन लाभले. संतोष ठाकरे, शहापूर.
जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग हरी.
फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती. पाऊले वेग घेती पंढरपुरी, पाऊले वेग घेती पंढरपुरी. फडकवली आसमंती पताका,
फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती.
वारकऱ्यांचा संग, वारकऱ्यांचा संग, आम्ही भजनात दंग. आम्ही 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 भजनात दंग. आम्ही भजनात दंग. मुखी आहे पांडुरंग, मुखी आहे पांडुरंग. फडकवली आसमंती पताका,
फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती.
सोहळा आहे वारीचा, सोहळा आहे वारीचा, माझ्या विठुरायाचा. माझ्या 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 विठुरायाचा. उदान आनंदाचा बहुचिया, उदान आनंदाचा बहुचिया. फडकवली आसमंती पताका,
फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती.
आषाढीची वारी साऱ्या जगा माझी भारी, आषाढीची वारी साऱ्या जगा माझी भारी. लाखो वारकरी चाले वेगी, लाखो वारकरी चाले वेगी. फडकवली आसमंती पताका,
फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती.
घेता तुझे दर्शन तृप्त होई मन, घेता तुझे दर्शन तृप्त होई मन. नको आता धन दुसरे काही, नको आता धन.
जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग हरी.
फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती.
पाऊले वेग घेती पंढरपुरी, पाऊले वेग घेती पंढरपुरी. फडकवली असमंती पताका,
फडकवली असमंती पताका, फडकवली असमंती.
वारकऱ्यांचा संग, वारकऱ्यांचा संग, आम्ही भजनात दंग. आम्ही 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 भजनात दंग, आम्ही भजनात दंग. मुखी आहे पांडुरंग, मुखी आहे पांडुरंग. फडकवली असमंती पताका,
फडकवली असमंती पताका, फडकवली असमंती.
सोहळा आहे वारीचा, सोहळा आहे वारीचा, माझ्या विठुरायाचा, माझ्या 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 विठुरायाचा. उदान आनंदाचा बहुचिया, उदान आनंदाचा बहुचिया. फडकवली असमंती पताका,
फडकवली असमंती पताका, फडकवली असमंती.
आषाढीची वारी साऱ्या जगा माझी भारी, आषाढीची वारी साऱ्या जगा माझी भारी. लाखो वारकरी चाले वेगी, लाखो वारकरी चाले वेगी. फडकवली असमंती पताका,
फडकवली असमंती पताका, फडकवली असमंती.
घेता तुझे दर्शन तृप्त होई मन, घेता तुझे दर्शन तृप्त होई मन. नको आता धन दुसरे काही, नको आता धन दुसरे काही. फडकवली आसमंती पताका,
फडकवली आसमंती पताका, फडकवली आसमंती.
पाऊले वेग घेती पंढरपुरी, पाऊले वेग घेती पंढरपुरी. फडकवली आसमंती.